जळगावात जी पी एस आजार अडळलेल्या महिला रुग्णाची प्रकृती स्थिर असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात व्यवस्थित उपचार सुरू आहेत नागरिकांनी घाबरून न जाता लक्षणे दिसल्यास सरकारी रुग्णालयात तपासणीसाठी यावे अशी माहिती राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले आहे राज्यभरात गुलेनबारो सिंड्रेम अर्थात जी पी एस आजाराचा पहिला रुग्ण जड जळगाव तालुक्यात मिळून आला असून विशेष म्हणजे कुठलीही ट्रॅव्हल हिस्ट्री नसताना मात्र एका पंचेचाळीस वर्षीय महिलेला हा आजार झाल्याचे निष्पन्न झाले आहे दरम्यान शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात आज जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी पाहणी केली असून रुग्णाची विचारपूस केली आहे जीबीएसचं रुग्ण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आढळून आल्यावर त्याला ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि त्याची परिस्थिती अगदी चांगली आहे सहा दिवसापासून त्याला ॲडमिट करण्यात आलेला आहे या ठिकाणी आणि त्यांची माहिती घेतली असता आता त्यांची तब्येत स्टेबल आहे सूचना का, केल्या संदर्भात आपण हे बघा ह्या आजाराच्या बाबतीमध्ये बऱ्याच लोकांना माहिती नाही म्हणजे आमच्या सकट सगळ्यांना कोणाला माहीत नाही आहे तर मी डॉक्टर साहेबांकडून त्याची माहिती घेतली तर हा आजार जास्त करून पाण्यापासून जर उकळलेलं पाणी पिणं हे आता सध्याच्या काळामध्ये गरजेचं आहे पाणी चांगलं पिणं ही गरजेची आहे त्याचबरोबर अन्न हे शिजवून खाणं शिळं अन्न न खाणं हात धुवून जेवण करणं या सगळ्या गोष्टींचं जर पथ्य पाळलं तर आपण बऱ्यापैकी त्याच्यावर कंट्रोल करू शकतो पण या गोष्टी आता जनतेनेसुद्धा पाण्याची अत्यावश्यक हो गरज आहे आपल्यालासुद्धा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल त्यांना आमची विनंती आहे की जनतेमध्ये याचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि जनता सावध व्हावी याच्याकरता आपण सगळ्यांनी मदत करावी अशी आमची सरकार म्हणून विनंती आहे पाणी पुरवठा हे बघा पाणी पुरवठा जिथून होतो तिथून पाणी पिलं हा माणूस बाहेर पाणी पितो कुठं शेतात जाऊन पाणी पितो मजूर माणूस असला तर कुठल्या वेगळ्या ठिकाणाहून जाऊन पितो सगळ्याच ठिकाणी काही पाण्याच्या योजना नसतात गावात पाण्याची योजना असणार ना शेतात थोडी असणार कुठे गेला तू गाव बाहेर गेला तर तिथे कुठल्या तरी हपक्याचं तो पाणी पिला तर ते तिथे काय करणार आपण शेवटी पाण्याची योजना ही गावात असेल तर गोष्ट वेगळी ना हा माणूस कुठे आपण आता बा बारा ठिकाणी फिरतो दिवसभरात आता मी सुद्धा खेड्यापाड्यावर जातो एखाद्या ठिकाणी जर वाटलं तर पाणी तहान लागली एखाद्या शेतात थांबून शेतकऱ्यापाशी आम्ही पण पाणी पिऊन घेतो म्हणजे पाणी आपण ज जर नळवद्वारे पाणी पिलेलं असेल आणि तिथे पावडर वगैरे टाकून जर हा विषय झाला असेल तर निश्चितपणाने ग्रामपंचायतीला आपण सूचना दिल्या आहेत क्लुरीन पावडर टाकणे त्या ठिकाणी ब्लिचिंग पावडर टाकणे या सगळ्या गोष्टी गावामध्ये स्वच्छतेकरता करणे ह्या सगळ्या गोष्टी आपण सूचना दिलेल्या आहेत तरी सुद्धा लोकांनी सुद्धा स्वतः काळजी घेणे अत्यावश्यक गरजेचे आहे बघा मी आता डॉक्टरांशी बोललो त्यांनी या ठिकाणी आरक्षित केलेले आहेत बेड आणि त्याच्याकरता औषधीसुद्धा सरकार मोफत खर्च करते जीएमसीच्या मार्फत सरकारला सरकारने सूचना दिलेल्या आहेत कि एक ला लागना नहीं। की एकही पैसा रुग्णाला इथे लागणार नाही किसान कार्डामध्ये जवळपास सात कोटी शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे त्याची मर्यादा सुद्धा वाढवलेली आहे महिला सक्षमीकरणाकरताच्या सुद्धा योजना बऱ्याच या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहे त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की ज्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कॅन्सर रुग्णालय करण्याची घोषणा सरकारने या ठिकाणी केलेली आहे आणि आपण बघत असाल की महाराष्ट्राला दीड लाख कोटी रुपये मोदी सरकारने केंद्र सरकारने या ठिकाणी दिलेले मला तरी असं वाटतं की सर्वसमावेशक हा अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राला मोठा वाटा मिळालेला आहे मी दहापैकी नऊ गुंड येईल दुसरा विषय होता जितेंद्र आवडांनी सध्या जो शालेय पोषण आहारामधला जो अंडी होती ते सकस आहार बंद केला त्यावरून त्यांनी निशाणा साधलेला आहे की एकीकडे शाकाहारविरुद्ध मांसाहार अशा पद्धतीने हे सारं वाद रंगवला जातो हे बघा आता का अंडी कोणत्या खा सीझनमध्ये खावी याचाही विषय डोक्याच्या समोर येतो अंडी जर हिवाळ्यात खाल्ली तर ती पचते पण अंडी एखाद्या वेळेस उन्हाळ्यात खाल्ली तर ती एखाद्या वेळेस पचत नाही या सगळ्या मेडिकलच्या गोष्टी आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये वाद न करता सकसार माझं तर म्हणणं आहे की केळीचा फळ केळी हे जे फळ आहे हे त्याचा समावेश करावा हे विधानसभेमध्ये मी पन्नास वेळेस मांडलं आहे त्याच्यामुळे केळीचे जे पडणारे भाव आहेत ते पण थांबतील आणि केळी डॉक्टरांकडे गेले के तर बच्चूला केळी खाऊ घाला हे कायम डॉक्टरांकडून आपण ऐकत असतो त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की या गोष्टीला चर्चा न करता निर्णय घेण्याकरता सर्व पक्षांनी याचा विचार केला पाहिजे आणि योग्य तो निर्णय घेतला पाहिजे अंड्याच्या केळी हा पर्याय ठरू शकतो हे बघा पर्याय ठरेल की नाही ठरेल हा विषय वेगळा आहे पण केळी हा सकस आहे हे मी सांगत नाही हे डॉक्टर सांगतात मी डॉक्टर नाही आहे पण आपणही आपल्या घरात लहान बच्चू असलं तर आपण केळी खाऊ घाला हे डॉक्टरांची पहिली सल्ला असते मग शाकाहार आला तर तिथे वाद येत नाही मांसाहार आला तर वाद नाही ज्याला वाटतं अंडी खावी त्याने अंडी खावी ज्याला वाटतं केळी खायची त्याने केळी खावी ओके